हाय गाईज, परत एकदा तुमचं स्वागत आहे मिस्टर अँड मिसेस वाघमारे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आलो आम्ही केदारी नगरला. इथे स्ट्रीट फूड आहेत सगळे, इथे स्ट्रीट फूड मिळतात केदारी नगर गार्डनला, सॉरी केदारी नगर स्क्वेअरला. सो इथं आम्ही आलो, let's see, बघूया चला. तर इथं आम्ही आलो, इथे बसलोय चेअरवर आणि इथे हे आहे, हे इथे सगळे बसले आहे स्ट्रीटवरती. तिला बोलायचंच नाही याच्यात, शांत बसायचं. हाय हॅलो कर म्हटलं तिला, हाय हॅलो पण नाही करायचं. ही ड्रिंक आहे. यांचं शॉप हैदराबादमध्ये पण आहे आणि इथे पण स्टार्टअप केलं आहे पुण्यामध्ये स्ट्रीट फूडच्या इथे. सो ही आम्हाला ड्रिंक दिली त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट आणि यासोबत मोमोज आहेत. आणि हे ते शॉप आहे जे नवीन इथे चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ड्रिंकचं मला नाव माहिती नाही, बट मी त्यांना विचारून घेतो नाव. छान आहे, टेस्ट पण छान आहे. तुम्ही बघू शकता ड्रिंक दिसायला पण एकदम म्हणजे सॉफ्ट आहे. म्हणजे मी पण ट्राय केली, एकदम सॉफ्ट आहे आणि प्यायला पण खूप चांगली आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे. सो गाईज, आमचं मोमोज वगैरे सगळं फिनिश झालं आहे आणि आमचं ज्यूस ड्रिंक पण पिली. सो आणि हे ड्रिंक हॉटेलचं नाव आहे, हे हॉटेलचं छोटं स्टॉल आहे, त्यांनी ड्रिंक दिली. काय ड्रिंक होती ते?
ही होती तहुरा. ॲक्च्युली ही एक हैदराबादी ड्रिंक आहे, बेस्ड आउट ऑफ मिल्क आणि खस असतं याच्यात आणि ड्रायफ्रुटची एक पेस्ट असते बेसिकली. आणि याला आम्ही म्हणजे मिक्सरमध्येच बनवतो. आणि नॉर्मली हे ड्रिंक तुम्ही रमजानमध्येही भेटते. पुण्यात रमजानमध्ये ही ड्रिंक फेमस आहे, पण मी इथं 12 महिने तुम्हाला हे सर्व करणार आहे. आणि अजून माझ्याकडं 2-3 गोष्ट आहेत. तर एक अजून एक आहे खरबुजा म्हणून एक आहे ड्रिंक. अजून एक आहे कोल्ड कॉफी आहे, ती डलगोनामध्ये आहे. ती कोल्ड कॉफी तुम्ही नॉर्मल खूप पिली असेल, पण डलगोना कॉफी तुम्ही कुठं तुम्हाला बघायला भेटली नसेल.
नाही.
तर आम्ही डलगोना कॉफी पण एक आता इन्व्हेंट केली आहे नवीन, म्हणजे ऑलरेडी इन्व्हेंटेड आहे, पण आम्ही सर्व करतो आणि विकतोय ते लोकांना.
ओके, म्हणजे पुण्यामध्ये ही सेकंड ब्रांच आहे, हैदराबादमध्ये फर्स्ट आहे.
नाही, ब्रांच ही एक वन अँड ओनली ब्रांच आहे. It's just that की जे ड्रिंक आहे ते कॉन्सेप्ट आम्ही हैदराबादवरून आणलंय.
हैदराबादवरून.
कॉन्सेप्ट जो आहे ते हैदराबादचा आहे.
ओके. सो गाईज, तुम्हाला त्यांनी इंट्रोड्यूस केलं, तुम्हाला म्हणजे सांगितलं, मला देखील सांगितलं की जो जो ड्रिंकचा जो कॉन्सेप्ट आहे तो हैदराबादचा आहे, बट टेस्ट वगैरे खूप छान होती. आम्ही पिला, आम्हाला मजा आली. सो हे शॉप आहे, तुम्ही पण इथे येऊ शकता आणि ड्रिंक घेऊ शकता. खूप छान होते प्यायला वगैरे, आम्हाला तर आवडली. तुम्ही पण या आणि एन्जॉय करा. Bye bye.